Sanjay Raut हे रोज सकाळ सकाळी पत्रकार परिषद घेत असतात आणि याच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ते महायुतीवर, त्याचबरोबर Eknath Shinde आणि भाजपावर टीकास्त्र डागताना दिसतात. दारूच्या दुकानाचे परवाने वाढवणं गंभीर असल्याचं संजय राऊत म्हणाले. तर महसूल वाढीचा मुद्दा आणि राऊतांनी सरकारवर निशाणा साधलाय. लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांना दारुडे करायचंय का असा खोचक सवाल सुद्धा संजय राऊतांनी विचारलाय. लाडकी बहिणीच्या आडून आता राऊतांनी महायुतीला टोमणा हाणलाय.
म्हणजे निवडणुकीच्या आधी कोणते निकष न लावता तुम्ही पैसे वाटलेत मतांसाठी आणि आता निवडणुका जिंकल्यावर तुम्ही निकष लावताय. हा, आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यासाठी हे बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो आहोत 1500 रुपयात, याचं आता चिंतन केलं पाहिजे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यासाठी हे लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहे. दारू प्या, 1500 रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकले की ड्राय डे कमी करणार, जे काही दिवस हॉटेलमधून रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते.